दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुख यांच्या घरी आज सकाळी भाजपचे ज्येष्ठ नेते व देशाचे माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी भेट दिली. सध्या रावसाहेब दानवे सोलापूर दौऱ्यावर असून या दौऱ्याची सुरुवात त्यांनी आमदार देशमुख यांच्या भेटीनं केली आहे. आमदार देशमुख यांनी दानवे यांचे घरी स्वागत केले असून या भेटीचे फोटो त्यांनी आपल्या सोशल मीडिया अकाउंटवरून शेअर केले आहेत. या भेटीदरम्यान दानवे यांनी लोकमंगल फाउंडेशनच्या अन्नपूर्णा योजनेला सदिच्छा भेटही दिली आहे. राजकीयदृष्ट्या या भेटीचं विशेष महत्त्व मानलं जात आहे. विधानसभा निवडणुकीत सुभाष देशमुख यांना तिकीट मिळवून देण्यात रावसाहेब दानवे यांची मोठी भूमिका होती, याची कबुली खुद्द देशमुख यांनी पूर्वी दिली होती. त्यामुळे आजच्या भेटीत नेमकी काय चर्चा झाली हे जाणून घेण्याची उत्सुकता राजकीय वर्तुळात वाढली आहे. दरम्यान सोलापूर भाजपमध्ये सुरू असलेल्या इन्कमिंगमुळे आमदार देशमुख नाराज असल्याच्या चर्चा काही दिवसांपासून चालू आहेत. त्यामुळे दानवे यांच्या आजच्या भेटीमुळे परिस्थिती निवळणार की नवा राजकीय संकेत मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.